काटकसरीचा सल्ला देणाऱ्या अंदाज समितीचा एक शाही कारभार समोर आलेला आहे. आमदार खासदारांना चांदीच्या थाळीत मेजवानी देण्यात आली होती. चांदीच्या थाळीचं भाडं हे 550 रुपये होतं, तर भोजन 4500 रुपयांचं होतं. विधिमंडळाच्या अंदाज समितीचा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला आहे. अंदाज समितीच्या स्थापनेच्या 75 वर्षांच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळात देशभरातील अंदाज समिती सदस्यांची परिषद भरवण्यात आली होती. मात्र हा कार्यक्रम आता वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडण्याची चिन्ह आहे. या परिषदेसाठी देशभरातून आलेल्या आमदार आणि खासदारांना चांदीच्या थाळीतून पंचपक्वानांचा बेत करण्यात आला होता. यामध्ये वापरलेल्या एका चांदीच्या थाळीचं भाडं हे 550 रुपये इतकं होतं, तर जेवणाचा खर्च होता 4500 रुपयांचा. निमंत्रितांच्या शाही बडदास्तीमुळे विधिमंडळाचा हा कार्यक्रम वादामध्ये अडकण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारशी करण्याची जबाबदारी या अंदाज समितीवर असते आणि त्याच अंदाज समितीच्या परिषदेमध्ये चांदीच्या ताटातून मेजवानी दिल्यानं उधळपट्टीचा आरोप केला जातोय. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, अंदाज समितीची ही उधळपट्टी समोर आलेली आहे, चांदीच्या ताटातून त्यांनी मेजवानी दिलेली आहे, त्यामुळे आता हा जो कार्यक्रम होता तो नक्कीच वादाच्या भोवरामध्ये सापडणार आहे.
तर राज्य सरकारकडनं केली जाणारी कामं ही योग्य खर्चात केली जात आहेत की नाही याची पडताळणी करण्याची जबाबदारी ज्या समितीवर आहे त्या समितीकडनंच अशा प्रकारचा खर्च करण्यात आल्याचं समोर आलंय. 2 दिवस अंदाज समितीची परिषद मुंबईच्या विधिमंडळामध्ये भरवण्यात आली होती. लोकसभा अध्यक्षांपासून देशभरातले अनेक महत्वाचे नेते या समितीमध्ये, या परिषदेमध्ये उपस्थित होते. परंतु या सगळ्या सदस्यांची बडदास्त मात्र शाही पद्धतीने ठेवण्यात आल्याचं समोर आलंय. 550 रुपयांची थाळी तर 4000 रुपयांचं जेवण अशा पद्धतीचं नियोजन विधिमंडळाच्या या समितीच्या सदस्यांसाठी करण्यात आल्याचं समोर आलंय. यापूर्वी सुद्धा धुळेमध्ये अंदाज समितीच्या सदस्यांच्या संदर्भातील व्यक्तींकडे 2 कोटींची कॅश सापडली होती. त्यावरून सुद्धा विधानसभेची ही अंदाज समिती वादाच्या भोवऱ्यात अडकली होती. आणि एकंदरच या 2 दिवसांमध्ये जे काही नियोजन करण्यात आलं त्यासाठी शाही शामियाना असेल किंवा खर्च असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आता विधानसभेच्या विधिमंडळाच्या या अंदाज समितीच्या कार्यक्रमावर आता कुठेतरी टीका होऊ लागली. खरं तर अनेक समाज माध्यमातून यावर त्याचा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. त्यामुळे जेव्हा आपण या सगळ्या संदर्भात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी मात्र हात झटकलेला पाहायला मिळतंय. आपल्याला या संदर्भात कुठलीही माहिती नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ही सगळी नियोजनाची जबाबदारी
ओम, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत राजू शेट्टी जोडले गेलेले आहेत. राजू शेट्टीजी, तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलनं करताय, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी तुम्ही आंदोलनं करताय, पुढे येताय. एका बाजूला शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीयेत, कर्जमाफी करण्यासाठी पैसे नाहीयेत आणि दुसऱ्या बाजूला अंदाज समितीचे कार्यक्रम होतात आणि त्याच्यामध्ये पैशांची अशा प्रकारची उधळपट्टी सुरू आहे.
राज्यकर्त्यांना माज आल्याची ही लक्षणं आहेत. याचं वर्णन फक्त याच गोष्ट किंवा याची तुलना याच गोष्टीबरोबर करता येईल की रोम जळत असताना राजा पखवाज वाजवतो असं म्हणतात. त्या पद्धतीनं एका बाजूला शेतकरी दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. शेतकऱ्यांचं कर्जमाफी करायला सरकारकडे पैसा नाही असं सरकार सांगते. गेल्या 4 वर्षापासून ठिबक सिंचन अनुदान रखडलेलं आहे, शेतकऱ्यांना ते मिळालेलं नाही. कंपन्यांनी उधारीवर दिलेल्या ठिबक सिंचन संचावर व्याज लावायला सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणींचे पैसे वेळेवर मिळत नाहीत, अनेक योजना रखडलेल्या आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जे रस्ते केले आहेत त्याचे बिलं निघत नाहीत आणि अंदाज समितीच्या मिटिंगला मात्र चांदीच्या ताटामध्ये शाही जेवण होत असेल तर ह्याला माज आला नाही, माज म्हणायचं नाही तर दुसरं काय म्हणायचं?
हो हो,
या अशा माजाला आलेल्या राज्यकर्त्यांना वटणीवर आणण्याशिवाय आता जनतेसमोर दुसरा कुठला पर्याय नाही.
नक्कीच. धन्यवाद राजू शेट्टीजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करावं यासाठी काटकसरीच्या शिफारस करण्यासाठी हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अंदाज समितीचा हा कार्यक्रम बोलवण्यात आलेला होता. मात्र या कार्यक्रमामध्येच काटकसरीचा सल्ला देतानाच आता उधळपट्टी झालेली आहे. चांदीच्या ताटामध्ये आमदार आणि खासदारांना मेजवानी देण्यात आलेली होती आणि शाही मेन्यू होता. शाही मेन्यू सोबतच शाही थाट देखील या ठिकाणी पाहायला मिळाला. तर मेन्यू काय होता पाहूयात आपण. चिकन खिमा, पॅटीस, सुरमई फ्राय, मटण बिर्याणी, मालवणी चिकन आणि घावणे सोबतच पुरी, व्हेज बिर्याणी, पुरणपोळी, बादशाह फालुदा, दहीवडा, कोथिंबीर वडी, काळा वटाणा उसळ. चांदी थाळीचं भाडं 550 रुपये आणि भोजनाचा खर्च 4500 रुपये. तर आपण हा शाही मेन्यू देखील पाहिलेला होता. अंदाज समितीचा हा शाही मेन्यू समोर आलेला आहे आणि या संदर्भात पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे आपण जाणार आहोत. ओम, चांदीच्या थाळीमध्ये मेजवानी दिलेलीच होती, मात्र आता शाही मेन्यू देखील समोर आलेला आहे.
हेच बरोबर आहे. खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये आता राजू शेट्टी देखील प्रतिक्रिया आपण ऐकून घेतली. राज्य सरकार एका बाजूला काटकसरीच्या संदर्भात भूमिका घेते, राज्य सरकारकडे पैसे नाहीत, परंतु दुसऱ्या बाजूला मात्र ही परिषद आहे.
तर आपल्यासोबत बच्चू कडू देखील जोडले गेलेले आहेत. बच्चू कडू, तुम्ही सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करत होतात. दिव्यांगांचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, या दोघांनाही दिव्यांगांना मानधन मिळावं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी तुम्ही आंदोलन करताय, त्यावर कोणताच तोडगा निघत नाही. मात्र सरकार जे अंदाज समितीचा कार्यक्रम घेते त्याच्यामध्ये पैशांची उधळपट्टी सुरू आहे.
त्या अर्ध्याधिक समित्या पैसे खासाठी आणि कमिशन खासाठी निर्माण केलेल्या आहेत. आमदाराची व्यवस्था त्याच्यामध्ये होतं. तुम्ही सांगा, आजही दिव्यांगाचे 7 महिन्यापासून पैसे भेटले नाही. विधवा भूमीचे एकल महिला आहे, विधवा भगिनी, त्यांचे पैसे तुम्ही टाकत नाहीये. शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बद्दल तुम्ही बोलायला तयार होत नाहीये. आणि रोज 10 आत्महत्या होते, म्हणजे 6 महिन्यात 1000 लोकांनी गळफास लावून घेतला.
हो.
एका दर्जाच्या शेतकऱ्यांना तर पॉयझन भेटत नाही म्हणून पोटावर ब्लेड कापून मरण पावला. अशा प्रकारची प्रभू रामचंद्राचं नाव घेतोय, छत्रपतीचं नाव घेतोय आणि रोज अशा पद्धतीचं जर त्याची उधळपट्टी होत असेल तर लोक मतं तर नाही मारणार, पण यांना मारल्याशिवाय नाही राहील, ठोकणार यांना लोक.
बच्चू कडू, तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनं करत होतात, मात्र त्यावर कोणताच तोडगा निघालेला नव्हता. आता जेव्हा ही अशी उधळपट्टी समोर येते तेव्हा राग येत असेल मनामध्ये की आपण आपल्या रक्ताचं पाणी करतोय, आपण लढतोय आपल्या समाजासाठी, मात्र दुसऱ्या बाजूलाच सरकार जे आहे किंवा हे जे अंदाज समिती आहे ते अशा प्रकारची उधळपट्टी करतात.
काय झालं, भीती राहिली नाही. भीती राहिली का नाही राहिली? एक तर UM machine आहे आणि धर्म आहे, जात आहे, या 3 आपूच्या गोळ्यासोबत ठेवल्यामुळं तुम्ही काही नंगानाच करा, लोक धर्माचा आधार घेऊन, जातीचा आधार घेऊन निवडून येतात आणि त्याच्यामुळं 5 वर्ष काही करायचं आणि वेळेवर जात, धर्म आणि मशीनचा घोड करून व्यवस्थित प्लॅनिंग करायचं. भीती कुठं राहिली? तुम्ही एक सांगा, तुमच्यासारखे माध्यम हे दाखवते तरी बरेच माध्यम ते दाखवत पण नाही आणि त्याच्यामुळे भीतीने आम्ही काही केलं तर शेवटचे 5 दिवस निवडणुकीच्या आमच्या हाती आहे. जाती धर्माच्या नावानं, पैशाच्या ताकदीवर आम्ही हे सगळं जिंकू शकतो. त्यांना सामान्य माणसं काय म्हणेल, लोक काय म्हणेल, हा प्रश्न आता राहिलेला नाही आहे नेत्यांमध्ये, त्याची गरजही राहिली नाही.
हो, नक्कीच बच्चू कडूजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर अनेक मुद्दे राज्यामध्ये आहेत, अनेक जे घटक आहेत ते निधीसाठी किंवा आपल्या मानधनासाठी आंदोलनं करतायत, मागण्या करतायत. एका बाजूला लाडक्या बहिणींचे पैसे जे वाढीव पैशाचे आश्वासन दिलेलं होतं ते मिळालेलं नाहीये, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, सोबतच दिव्यांगांच्या मानधनाचा मुद्दा असेल, अनेक मुद्दे आहेत, मात्र या मुद्द्यांवर कोणताच तोडगा निघत नाही. मात्र दुसऱ्या बाजूलाच अशा प्रकारची उधळपट्टी सुरू आहे. आपल्यासोबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार देखील जोडले गेलेले आहेत.
हॅलो.
हा विजयजी, आपण पाहतोय तर अंदाज समितीचा हा शाही कारभार आता समोर आलेला आहे. चांदीच्या वाटीमध्ये मेजवानी दिली, चांदीच्या वाटीमधून चमचे, थाळ्या सगळंच समोर आलं, एक शाही मेन्यू देखील समोर आलेला आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीयेत, लाडक्या बहिणींना वाढीव जे काही आपण पैशांचं आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण होत नाहीये, मात्र दुसऱ्या बाजूला अशी उधळपट्टी सुरू आहे.
नाही, असं आहे, आता हे एकूण जे काही आता ही मेजवानीचा प्रकार पुढे आला, खरं तर राज्य कर्जात बुडालेलं आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं आणि विशेष म्हणजे ज्या बिचाऱ्या निराधार जनता आहे त्यांना 1000 रुपये त्यांना आम्ही मदत करतो, त्यांना सुद्धा 6 महिन्यापासून त्यांचं मानधन दिलं गेलं नाही. अशा स्थितीत ही शाही मेजवानी म्हणजे कंगाल राजांनी श्रीमंतीचा आव आणणं असा हा प्रकार आहे. आणि म्हणून ही सगळी परिस्थिती आता अशी लक्षात येते एकूण की तुम्ही शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन सरकारी शब्दामध्ये झासा होतो का असा त्याचा अर्थ निघतो. म्हणजे सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं आम्ही कर्जमाफी करू, म्हणजे हा झासा दिला. शब्दकोशामध्ये, सरकारी शब्दकोशामध्ये आश्वासनाचा दुसरा अर्थ झासा होतो.
हो.
म्हणजे हे यांच्या लेखी आहे का? मुळात ही शाही मेजवानीची गरज काय? शेतकरी संकटात आहे, राज्य संकटात आहे, त्या सगळ्या बेरोजगारांचे हाल आहेत, निराधारांना पैसे मिळत नाहीत, घरकुलांचे पैसे मिळत नाहीत, कोतवालाचा पगार होत नाही, पोलीस पाटलाचं मानधन वेळेवर मिळत नाही, अंगणवाडी सेविकेचं मानधन वेळेवर मिळत नाही 2-2 महिने 3-3 महिने.
हो. हो.
आणि अशा स्थितीत साहेब आदिवासी विभागाच्या, समाज कल्याण विभागाच्या अनेक योजनांना कात्री लावली आणि इकडे मात्र चांदीच्या ताटात शाही मेजवानी.
हो.
म्हणजे हे आपलं, मला असं वाटतं की या सरकारला फक्त दिखावा, शोबाजी यामध्ये आनंद आहे, बाकी जनतेशी काही देणं घेणं नाही.
नक्कीच विजयजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर राज्यातील अनेक घटक हे मदतीपासून वंचित आहेत आणि याच मध्ये राज्य संकटात असताना अशा प्रकारची उधळपट्टी करण्याची गरज काय असा प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे. तर कंगाल राजाकडून श्रीमंतीचा आव आणला जातोय असा हल्लाबोल करण्यात आलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधला आहे.
Zee 24.